ते 10:30च्या दरम्यान कोल्हापूर फाटा कळवण येथे खाजगी कारचा ॲक्सिडेंट होऊन झाल्याची बातमी कळताच आपल्याकडे स्थानिक लोकांनी 6 ते 7 लोकांना घेऊन आलेले होते, पेशंट घेऊन आले होते. त्यापैकी 5 प्रवासी हे जागीच मृत झाल्याचे इथं प्रथमदर्शनी तपासात चेकअप केल्यानंतर आढळले. त्यानंतर त्यापैकी 2 जे अत्यवस्थ होते, एक 8 वर्षाचा मुलगा उत्कर्ष आणि एक 50 ते 55 वयोगटातील वयस्कर व्यक्ती, ते अत्यवस्थ असल्यामुळे नाशिक येथे रेफर करण्यात आले. त्यापैकी 8 वर्ष बालकाचा रस्त्यात येत असताना सिरियस असल्यामुळे मृत्यू झालेला आहे आणि एक जण त्यापैकी खाजगी रुग्णालयात नाशिक येथे उपचार घेत आहे. तर याच्यातील बहुतेक जणांना छातीला, पोटाला मार लागलेला असल्यामुळे आणि डोक्याला मार लागलेला, गंभीर स्वरूपाचा मार लागलेला असल्यामुळे मृत्यू झालेला आहे. कदाचित वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे हा अपघात घडला असावा अशी शक्यता आहे.
5 नहीं मुसलमान थे।
बाई बरं का.